नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. श्री भैरवनाथ यात्र यात्रेनिमित्त भव्य दिवस मैदान पार पडते, ओपनचं मैदान, उद्या म्हणजेच तेवीस एकोणतीस तारखेला. मित्रांनो, या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एक्क्याऐंशी हजार, तर तीन नंबरला असणार आहे एकसष्ट हजार. असं हे भव्य दिवस मोठ्या रकमेचं मोठं मैदान, ओपनचं मैदान उद्या पार पडतंय. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठी महारथी पाहताना दिसतील. ओपनचं मैदान आहे. आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर तेजा जास्त करून आदतच्या मैदानात आपल्या पाहताना पाहायला मिळतो आणि आत्ताच गारवडीला एक नंबर केला आहे. त्यामुळे माझ्या माहितीनुसार तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही अशीच दाट शक्यता आहे. तेजा ओपनच्या मैदानात देखील पळतो, पण तेजा सात ते सात ते आठ दिवसाच्या गॅपने सुद्धा पळतो. त्यामुळेच माझ्या मा माझ्या माहितीनुसार तेजा उद्या पाहणार नाही अशीच दाट शक्यता आहे. जर तशी काय अपडेट आली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. साथ मी भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे मैदान तुम्ही S T S T C लाईव्हला पाहू शकता.